नमस्कार मंडळी सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांना सर्वात आधी महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि महादेव तुम्हाला सगळ्यांची मनोकामना पूर्ण करो हीच त्याच्या चरणी मी इच्छा व्यक्त करते. तर उपवासासाठी आज मी खिचडी बनवणार होती आपली साबुदाण्याची. अवनीने इच्छा केली की तिला साबुदाण्याची खिचडी खायची आहे, तर तिला फार आवडते साबुदाण्याची खिचडी. आणि तुम्ही जर माझ्या पद्धतीने मी जशी सांगते तशी करायला घेतलीत आणि करून तुमच्या मुलांना दिलीत तर त्यांनाही अतिशय आवडणार आहे, कारण ही अगदी सॉफ्ट, लुसलुशीत, मऊ आणि त्याच्याबरोबर सुट्टी अशी होते ही खिचडी. अशी चिकट, असं लगदा किंवा कच्ची जरा पण राहणार नाही. तर तुम्ही ह्याची स्टेप बाय स्टेप कृती बघून घ्या, मग तुम्हाला कळेल की एकदम छान अशी साबुदाण्याची खिचडी कशी करावी. तर हे बघा सगळे साहित्य आहेत, ज्याच्यामध्ये चिरलेला बटाटा आहे, शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, कढीपत्ता, मिरची, जिरे. एकदम सोपी रेसिपी आहे, जास्त काही लागत नाही साहित्य ह्याच्यासाठी. आणि भिजवलेले साबुदाणे. सर्वात आधी आपण जे बटाटे चिरून घेतले, चांगले स्वच्छ धुवून घेतलेत, तर त्याला आपण आधी फ्राय करून घेऊया, कारण बटाटा जरा शिजायला वेळ लागतो ना, म्हणून सर्वात आधी तेल घ्या किंवा तूप घ्या दोन चमचे, त्याच्यात तुम्ही बटाटा फ्राय करून घ्या. बटाटा आहे दोन तीन मिनटं जरा असा तेलामध्ये किंवा तुपामध्ये परतून घ्या व्यवस्थितपणे. हे बघा, हे साबुदाणे मी घेतलेत, हे मी पाच सहा तास भिजवून घेतलेत. ह्याची एक टिप असते की ह्याला चांगलं तुम्ही स्वच्छ पाणी येईपर्यंत आठ ते नऊ वेळा तुम्ही धुवून घ्यायचं आणि मग त्याला बुडेल इतक्या पाण्यामध्येच फक्त भिजवून घ्यायचं आणि मग नंतर तुम्ही त्याला चांगल्या चाळणीमध्ये घेऊन राहिलेलं जर थोडंसं पाणी असेल तर तेही निघून जावं म्हणून पाच ते दहा मिनटं असे ठेवून द्या. ही स्टेप केलात ना तर तुमची खिचडी कधी पण चिकट होणार नाही. ही फार इम्पॉर्टंट स्टेप आहे किंवा महत्त्वाची स्टेप आहे. आता आपले बटाटे होत आले आहेत, तोपर्यंत आपण एक वाटप करून घेऊया, जे जेणेकरून फोडणीत सगळं गोष्ट अख्खी घातल्यापेक्षा जर आपण हे असं भरड करून घेतली ना तर ती एकेका साबुदाण्याच्या दाण्याला चांगली लागते. तर मी पाच सहा हिरव्या मिरच्या घेतल्या, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, तुमच्या घरात किती तिखट खातात तसं. कोथिंबीर घेतले आणि कढीपत्ता घेतला आहे पाच सहा पाकळ्या. आणि त्याच्याबरोबर तुम्ही हे जे भाजलेले शेंगदाणे आहेत ते घालायचे. आता मी सालीसकट ठेवलं आहे, कारण सालीमध्ये पण फायबर्स असतात, तर ते पण आपल्या वेस्ट कशाला करावे, त्यामुळे मी सालीसकट घेतलं आहे.
आणि जस्ट असं एक एकदा फिरवायचं आणि परत एकदा फिरवायचं, जास्त काही त्याची पेस्ट नाही करायची आपल्याला, अशी सुकी सुकी भरड करून घ्यायची आहे. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. आता मी हे मिक्सिंग बाउल घेतलं आहे ज्याच्यामध्ये मी हा साबुदाणा सगळा काढते. ठीक आहे, तो बघा कसा असा मोकळा मोकळा आहे आणि चांगला भिजलेला पण आहे. आता बटाटे आपले होत आहेत तोपर्यंत आपण साबुदाण्याला सगळा मसाला आपण लावून घेऊया. तोपर्यंत होत आले बटाटे. बटाटे झालेले आहेत तर आपण त्यांना आता काढून घेऊया. हे बघा, असे ते शिजले ना की त्यांना असे व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि मग हे राहिलेलं तेल आहे किंवा तूप आहे जे तुम्ही वापरले ते आपण फोडणीसाठी वापरूया. आता मी साबुदाण्यामध्ये सगळे मसाला जो आपण केला आहे जो वाटप तो घालून घेते. सर्वात आधी चवीप्रमाणे मीठ घालते, किंचितशी साखर घालते मी, तुम्हाला आवडत असेल तर घाला, स्किप केली तरी पण चालणार आहे. अर्धा लिंबू पिळते, म्हणजे चांगली अशी आंबट गोड तिखट अशी आपली चवदार खिचडी बनणार. आता मी वाटपामध्ये कोथिंबीर घातली आहे, पण ते तुमच्यावर आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही उपासाला कोथिंबीर खात नाही तर तुम्ही स्किप करू शकता. व्यवस्थितपणे प्रत्येक दाण्याला आपण हे सगळं मसाले आणि जे आपण भरड करून घेतली आहे हे लावून घेणार आहोत. ह्याच्यामुळे प्रत्येक दाण्या दाण्याला ते व्यवस्थित लागलं जातं. मीठ, मसाला जे काय आपण त्याच्यामध्ये पदार्थ घातले ते व्यवस्थित लागतं. आता काही नाही, आता एकदम सोपी रेसिपी म्हणजे फोडणी काहीच नाही आहे. जिरं घालायचं आहे, एक चमचा जिरं, एखादी मिरची पाहिजे तर तोडून घाला तुम्ही, नाही घातली तरी पण चालेल. परत जरासा तुम्ही कढीपत्ता घालू शकता फोडणीसाठी.
आपले शिजलेले बटाटे जे आहेत तेही घाला. बटाट्यामुळे एक अप्रतिम चव येते खिचडीला आणि ते खाताना अजून मजा येते मग. आणि आता टाकायची आपल्याला साबुदाण्याचं सगळं मिक्सचर. की आता एक इथे लक्षात ठेवा, हे सगळ्या गोष्टी ना मी स्लो गॅसवर केलं आहे. मी क कुठे पण मी गॅस हाय फ्लेमवर नाही ठेवला आहे किंवा मीडियमवर नाही ठेवला आहे, कारण साबुदाणा कसा लगेच हायवर केला ना आपण जर शिजवला तर ती लगेच करपण्याची शक्यता असते, चिकटण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही पण जेव्हा पण फोडणी घालाल साबुदाण्याची तर तेल किंवा तूप तापल्यानंतर तुमचा फ्लेम ही अगदी स्लोवर करा आणि मग तुम्ही एक एक पदार्थ त्याच्यामध्ये टाकत जा. आता मी ह्याला माझ्या मोठ्या गॅसवरून स्लो गॅसवर शिफ्ट करते आहे, कारण आता थोडीशीच आपल्याला त्याच्यावर फ्लेम लागणार आहे, कारण फास्ट फ्लेमवर आपण शिजवलं तर तो कडक होऊ शकतो. हे छोटे छोटे ट्रिक्स आहेत ना, जे तुम्ही जर फॉलो केलात ना तर तुमची पण खिचडी अशीच अप्रतिम बनणार. आता ह्याला फक्त आपल्याला एक दोन वाफ आणून द्यायचे स्लोवर अगदी. तोपर्यंत तुम्ही कुठेही म्हणजे खिचडीकडे गॅसवर ठेवून जाऊ नका, दुर्लक्ष करू नका, कारण ती शिजायला वेळ नाही लागणार, पटकन शिजते. आणि ती कशी शिजली आहे हे बघा, तुम्ही आता ह्याच्यात चेक करू शकता कशी मोकळी मोकळी झाली आहे, कुठे पण त्याचा लगदा नाही झालेला आहे. आणि जेव्हा एक एक दाणा त्याचा जेव्हा ट्रान्सपरंट होणार, व्हाईट असतो तो, त्याच्यानंतर त्याचा रंग बदलणार आणि तो ट्रान्सपरंट होणार, तेव्हा तुम्ही समजायचा की आपला साबुदाणा शिजलेला आहे आणि खिचडी तयार आहे. मग वरून तुम्ही कोथिंबीर घाला आणि तुम्ही खिचडी सर्व करू शकता. मी आता तुम्हाला प्लेट आउट करून दाखवते की कशी झाली आपली खिचडी. कुठेही ती करपली नाही, कच्ची नाही राहिली, चिकटली नाही, एकदम मोकळी मोकळी झाली आहे की कधी कधी मुलांना मग आवडत नाही ती अशी व्यवस्थित नाही झाली, चिकट झाली तर ते खायला बघत नाही. पण जर अशी करून दिलात ना तर ते तुम्हाला रोज बोलतील की रोज तुमचा उपवास असू दे आणि रोज आम्हाला खिचडी भेटू दे.
अशी तुम्ही मुलांना टिफिनमध्ये पण करून देऊ शकता, अगदी आवडीने खातील ती लोकं.
चला आपण टेस्ट करूया कशी बनली साबुदाण्याची खिचडी. माझा पण आज उपवास आहे म्हणून आपण खाऊया. खूप मस्त झाली आहे. मला साबुदाण्याची खिचडी खूप आवडते आणि ही मस्त बनली.